नमस्कार मंडळी, मी ओमकार प्रमोद धुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग या यूट्यूब चॅनलवरती. तर आज या ठिकाणी आपण आलो आहोत परब. तर आज आपण माणगाव खोऱ्यातील पेडणेकरवाडीत आपण आज परब कुटुंबियांकडे आलेलो आहोत. त्यांच्याकडे चलचित्राचा सुंदर देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. नुकताच भांडूप येथे झालेल्या दशावतार नाटकामधील एक संदर्भ त्यांनी घेऊन वाल्याचा वाल्मिकी कसा झाला हे चलचित्राच्या स्वरूपात त्यांनी साकारण्याचा, आपल्या घरगुती डेकोरेशनच्या माध्यमातून साकारण्याचं तुमच्यासमोर पर- तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला बघूया त्यांनी हे डेकोरेशन कसं काय केलं आहे ते.
मी खाणे मी पण खाणे.
भाकरवड्या पण आहेत आणि
हार्दिक स्वागत करीत आहे आणि आपल्यासमोर प्रस्तुत करीत आहेत.
सादर केला आहे. काळाच्या अंगणात नियतीनं घडवलेला चमत्कार, पापाला झालेला सत्याचा साक्षात्कार, त्यातून उमललेले अतुलनीय ग्रंथकार आणि तारक रामनामानं झालेला उद्धार यांच्या मिलाफाची अद्भुत कहाणी सांगणारा भव्य हलका पौराणिक देखावा लागला जन्म सार्थकी, जागला वाल्याचा वाल्मिकी. लागला जन्म सार्थकी, जागला वाल्याचा वाल्मिकी.
अत्यंत ज्ञानी, बुद्धिमान आणि नीतिमान च्यवन ऋषींच्या पोटी पुत्र जन्मला. आनंदानं त्याचं नाव ठेवण्यात आलं रत्नाकर. हा रत्नाकर सुसंगतीऐवजी कुसंगतीला लागला आणि अभ्यासाऐवजी अपराधांच्या मार्गाला गेला. आणि तो घनदाट जंगलात वाटमारी करणारा उलट्या काळजाचा दरोडेखोर बनला.
अशातच एक दिवस त्या वाटेनं कोणी आलंच नाही. रत्नाकर धारदार कुऱ्हाड घेऊन अंधारात झाडाआड लपून बसला होता. सकाळपासून एकही लूट मिळाली नव्हती. घरी काय न्यायचं याची तो चिंता करीत असतानाच अचानक
नारायण नारायण.
अरे सावज आलं वाटतं. म्हणजे आता मोकळ्या हाताने घरी जावं लागणार नाही. येऊ दे तर त्याला, झटक्यात सगळं काढून घेतो. नाही तर त्याचं मुंडकं आणि माझी कुऱ्हाड.
नारायण नारायण.
ए थांब, पुढे पाऊल टाकलंस तर खांडोळी कर. तुम्हाला काय धन हिरे मोती सोनं नाणं असेल तर टाक समजत.
हे सगळं तर मी केव्हाच टाकलंय.
कुठं टाकलंय? मला दिसत नाही ते.
आपल्याला दिसत नाही तशा पुष्कळ गोष्टी असतात.
म्हणजे मला काय दिसत नाही?
तुझ्या कृत्यामागे दडलेलं पाप, ज्यांना तू लुटलंस त्यांची हाय हाय, ज्यांचा तू प्राण घेतलास त्यांचे तळतळाट शाप.
त्याचा मी कशाला विचार करू? मला फक्त माझं कुटुंब.
मग ज्यांना तू मारलंस लुटलंस त्यांना त्यांची कुटुंब नव्हती? त्यांच्या कुटुंबियांना काय वाटलं असेल?
मला सांग, तुझ्या कुटुंबियांना काय वाटतंय याचा कधी विचार केलास का रे?
त्यांना काय वाटायचंय? मौज मजा करतात ते.
आणि त्यांच्यासाठी पाप मात्र तू करतोय. त्याबद्दल तुला ज्या नरकयातना भोगाव्या लागतील त्यातला वाटा घेतील का ते?
प्रश्नच नाही, नक्की घेत्याल समधीच्या समधी.
हो ना? मग एकदा तसं त्यांना प्रत्यक्ष विचारून खात्री करून घेतली तर?
त्याची काय गरज आहे? मी सांगतो ना.
नाही, अवश्य सांग, पण त्यांना प्रत्यक्ष विचारून आल्यानंतर सांग. तोपर्यंत मी थांबतो इथे, जाणार नाही, विश्वास ठेव. नारायण नारायण.
हा गेलो आणि हा आलो बघ. हायसा ना समधी घरात.
अगो बया, आज एवढं लांबूनच हाका मारत्यात म्हणल्यावर लई मोठं गबाळ काहीतरी मिळालेलं दिसतंय.
बरं झालं तुम्ही समधी एकत्रच भेटला ते. मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो थेट विचारतो आणि तुम्ही बी थेट उत्तर द्यायचं. अगोदर तुम्ही समजे मला सांगा, मी तुम्हाला सुखात ठेवण्यासाठी समधी पाप करतो, तर तुमचा वाटा आहे का नाही?
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. हे बघ, तू मिळवता होईपर्यंत कसा का होईना मी संसार केला. त्यावेळी तुला काय सांगितलं नाही. आता संसार तुझा झाला.
मग काय, आता आम्हाला सांभाळण्याचं काम तुझं, त्यासाठी तू काय करतो ते तुझं तुझ्या जवळ बाबा.
बाबा, आई, तुम्ही बोलताय हे?
तेच का, मी आपण तुमची बायको बी हेच बोलते. तुम्ही मला सुखात ठेवायचं का उलट तुमच्या पापात वाटेकरी करायचं? काय रे पोरांनो? मग काय तर, हे पाप आम्ही थोडंच करतो.
मग पापही सगळं तुमचंच, त्यात आमचा मुळीच वाटा नाही.
तुम्ही काय करता त्याच्याशी आमचा काय संबंध?
मला मला क्षमा करावी गुरुदेव, माझं चुकलं. पापाचा वाटा घ्यायला कोणीच तयार नाही.
आज ते तुझं तुला कळालं ना, हे बरं झालं. अरे जग हे असंच आहे.
मग हे जगात खरं काय?
नारायण तोच एक खरा. त्याची अनेक रूप, अनेक अवतार, त्यात रामप्रभू करुणा सागर. त्यांचं दर्शन दुःख हारक, त्यांची कृपा दैन्य निवारक, त्यांचं नाम त्रिखंड तारक.
मग ते मला पण तारतील?
निसंशय. बस बस, ह्याच क्षणी त्या पवित्र स्थानी बस. कर उच्चार त्या पापनाशक उद्धारक नामाचा. म्हण राम राम रमा रा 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 मरा मरा म मरा. मला नाही जमत. काही अवघड नाहीये. मी सांगतो ना ते कर. मला सांग, जंगलातून धनवान माणसं जाताना तू अडवतोस तेव्हा काय म्हणतोस? म्हणतोस ना, जे काय असेल ते निमूटपणे द्या, नाहीतर मरा. ते तर तुला उत्तम जमत. तेच म्हण, मनोभावे जप कर. म्हण मरा मरा राम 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 राम.
मरा मराच राम राम कधी झालं ते कळलंच नाही. दिवस, महिने, वर्ष, शतक, सहस्त्रक कधी ओलांडली गेली ते समजलंच नाही. रत्नाकर रामनामाच्या अमृत सागरात नखशिखांत बुडून गेला. स्वतःच्या तहान भुकेची त्याला शुद्ध राहिली नाही. अस्तित्वाचं, शरीराचं भान उरलं नाही. देहाच्या चहूबाजूंनी मुंग्यांनी प्रचंड वारूळ बांधलं. त्यातून धीर गंभीर भाव भिजला आवाज येत राहिला. कित्येक वर्षांनंतर तिथून जाणाऱ्या नारद मुनींना रामनाम ऐकू आलं आणि ते थबकले. शोध घेतल्यावर त्यांना कळलं, हा नामघोष या वारुळातून येतो आहे. रत्नाकराच्या आठवणीनं त्यांनी लगबगीनं वारुळ दूर सारलं.
ये ये अचोड राम भक्त, महान तापसी रत्नाकरा, बाहेर ये.
तपश्चर्या सुखळ संपूर्ण झाली. विश्वातला आद्य संस्कृत ग्रंथ रामायण त्यांनी लिहिला. वारुळ म्हणजे वाल्मिक, त्यात राहिलेले म्हणून वाल्मिकी ऋषी म्हणून ते प्रसिद्ध झाले. त्यांची अपार निष्ठा, अजोड ज्ञान साधना, अत्युच्च उपासना, अद्वितीय ग्रंथरचना आणि अनन्यसाधारण भक्ती भावना पाहून सर्वश्रेष्ठ धनुर्धारी.
त्रिखंड त्राता, कैवल्यदाता, राजाधिराज, दयाघन असणाऱ्या श्री रामप्रभूंनी प्रसन्न होऊन वाल्मिकी मुनींना कृतार्थ करण्यासाठी प्रत्यक्ष मंगल दर्शन दिलं.
आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपण या माणगाव येथील पेडणेकरवाडी या ठिकाणी असणाऱ्या परब कुटुंबियांच्या घरी विराजमान गणपती बाप्पा जे आहेत त्या ठिकाणी चित्र देखावा साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परब कुटुंबियांची जे सदस्य आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. हा जो देखावा आहे नेमका कशा रीतीने केला आहे हे सुरुवातीला आधी थोडंसं चित्रीकरण तुम्हाला दाखवतो आणि नेमकी त्याची प्रक्रिया कशी होती, त्याचं स्वरूप कशा रीतीने त्यांनी मांडणी केली याविषयी आपण जाणून घेतो. नाव तुमचं?
उमेश परब.
उमेश परब आपल्यासोबत आहेत. हा जो देखावा आहे तो नेमका कशा रीतीने तुम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे, काय सांगाल?
गणेशोत्सवाच्या सर्व मंडळींना हार्दिक शुभेच्छा. यावर्षी वाल्याचा वाल्मिकी हे चित्रकरण आम्ही तुमच्यासमोर सादर केलं आहे. त्याच्यासाठी पर्यावरणपूरक म्हणून आम्ही इथे लाकूड, न्यूजपेपर, रेती, मात माती, लाकडाचा भुसा हे वापरून आम्ही हे चलचित्र उभारलेलं आहे.
नेमकं ही जी कथा आहे ती निवडण्याचं नेमकं यंदाच्या वर्षी हे निवडण्याचं नेमकं काय कारण होतं हे यांच्याकडून नेमकं जाणून घेतोय. हे चित्र देखाव्यासाठी जी कथा संकलन जे आहे ते नेमकं कशा रीतीने तुम्ही निवडलात त्याविषयी काय सांगाल?
ह्या वर्षी जर रामाचं आता नवीन मंदिर बांधलं तर त्याच्यावरनं रामाच्या ह्याच्यावरनं क- प्रेरणा घेऊन आम्ही रामाचा भक्त जो आहे वाल्मिकी, तर त्यांनी जी रामायण लिहिलं तर त्याच्यावरनं आम्हाला एक कल्पना आली आणि त्याच्यावरनं आम्ही प्रय छोटासा प्रयत्न करून वाल्याचा वाल्मिकी कसा झाला तर ते ते एक चित्ररथ आम्ही एक साकार केलेला आहे.
अठरा तारीखला भांडूप येथे कलिंगण दशावताराचा एक दशावतार प्रयोग झाला, वाल्याचा वाल्मिकी. त्या दशावतार प्रयोग यूट्यूबवर बघितल्यानंतर एक कल्पना सुचली की असं चित्र आपण गणपतीसमोर उभं करावं. त्या दृष्टीने पुढे त्याची तयारी केली आणि हे चित्र उभं केलं.
आपण दरवर्षी पाहतो या माणगावमध्ये पेडणेकर कुटुंब पेडणेकरवाडीतील परब कुटुंबियांकडे असणारे हे गणपती बाप्पा आणि त्यांच्यासमोर विविध विषयानुरूप चित्र देखावेसुद्धा या ठिकाणी साकारण्यात येतात. दरवर्षी तुमचे चित्र देखावा ही जी काही संकल्पना असते साधारणतः किती वर्ष झाली हे तुम्ही सादर करताय?
दहा वर्ष झाली चलचित्र आमच्या घरी असतं. आम्हाला दोन पुरस्कार पण या चित्रपटासाठी भेटलेले आहेत.
अ, ही जी अ, प्रेरणा आहे, सुरुवातीला अ, जी तुम्ही सुरुवात केली, ही नेमकी कशा रीतीने त्याची सुरुवात झाली, काय सांगाल?
सुरुवातीला ही सर्व चित्र वगैरे मातीची बनवायची, पण ती वेळेनुसार पुरे होऊ शकत नव्हती. त्याच्यासाठी मग हे पर्यावरणपूरक ज्या वस्तू नॅचरल आहेत त्या वापरून आम्ही हे उभं करण्याचा प्रयत्न करतो.
उभं निश्चितच अ, या ठिकाणी परब कुटुंबियांनी अ, जो काही चित्रदेखावा या ठिकाणी अ, सादर केलेला आहे, तसंच त्यांच्या घरी विराजमान गणपती बाप्पा जे आहेत अ, त्यांना निश्चितच या रसिकांनी भेट द्यावी. नेमका कशा रीतीने हा सादर केला आहे, त्याचं जे कौशल्य आहे, अ, कला नेमकी कशा रीतीने सादर केली आहे, हे सर्व या अ, घरी उपस्थित राहून आपण अ, निश्चितच पाहू शकता. या ठिकाणी गणपती बाप्पासुद्धा खूप अ, छानरित्या अ, विराजित झालेली मूर्ती आपल्याला बघायला मिळत आहे परब कुटुंबियांच्या घरी.
घरी गणेश उत्सवाला तुम्ही भेट दिल्याबद्दल आम्ही परब परिवारातर्फे तुमचं खूप खूप आभारी आहोत.
खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद.